विधान भवनाच्या प्रांगणात आज आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर ठाम प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, मी कोणत्याही भाषेविषयी द्वेष बाळगत नाही, पण मराठी माणसाला अतिरेकी वा जिद्दीही म्हणणं हा अपमान आहे. हिंदीचा द्वेष नाही, तसाच कोणाविषयीही दुराग्रहही नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. पण जर मराठी माणूस एकत्र आला तर आम्हाला आनंदच आहे, असं भावनिक उद्गार त्यांनी व्यक्त केले. मराठी समाजाच्या अस्मितेच्या मुद्द्यावर त्यांनी ही प्रतिक्रिया महत्त्वाची मानली जाते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
ठीक आहे, मारहाण करण्याचं समर्थन मी करतच नाही. मी कुठल्या भाषेचा दुराग्रह, द्वेष त्याचंही समर्थन करत नाही. पण मात्र उत्साहाच्या भरात जर कोणी मारहाण केली असेल तर त्यांना पहलगामच्या अतिरेक्यांशी तुलना करणं हे म्हणजे अतीच झालं. मराठी माणसाला तुम्ही जिहादी म्हणणार, मराठी माणसाला तुम्ही अतिरेकी म्हणणार, ठीक आहे ना. काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत, काही जणांच्या भावना वेगळ्या आहेत. आमच्यासारखी माणसं, मराठी माणूस एकच असताना हे स्पष्ट म्हणतायत की हिंदीचा दुस्वास नाही, हिंदीचा दुराग्रह नाही, कोणाविषयी अनास्था नाही. हा महाराष्ट्र सगळ्यांची अशी भूमिका आमची आहे. पण मराठी माणूस एक झाला तर आम्हाला आनंद आहे.
सर, आज पुण्यामध्ये पुणे स्टे- रेल्वे स्टेशनच्या बाहेर महात्मा गांधींचा पुतळा.
हा एक नर नरुहा नावाचा एक अभिनेता आहे, जो भोजपुरी अभिनेता आहे आणि भाजपचा नेता देखील आहे. तो म्हणतो आहे की मी तुम्हाला चॅलेंज देतो, मी मुंबईत येतो, मी मराठी बोलणार नाही, मुंबईत आलो तरी करणार.
हे कसं आहे माहिती आहे का, हे तुम्ही ओळखा आणि हे मराठी कार्यकर्त्यांनी मराठी आणि हिंदी सगळ्यांनी समजून घ्या की मुंबई महानगरपालिकेच्या आधी हिंदी विरुद्ध मराठी, हिंदू विरुद्ध मुस्लिम, अंग्रेजी विरुद्ध मराठी, दलित विरुद्ध सवर्ण, ओबीसी विरुद्ध मराठा, अशी लढाई लावण्याची कामं केली जातील. तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अडकू नका. तो बरोबर ट्रॅप लावला आहे, जाळं पसरवलेलं आहे, त्या जाळ्यात अडकू नका. कोण हा नरुहा, त्याला कोण ओळखतं? तेव्हा उगाच रागाच्या भरात काहीतरी विधानं करणं अजिबात नाही. शांत राहा. आपण जसे पहिल्यापासून एकमेकांना सांभाळतो, प्रेमाने वागतो, तसेच राहूया.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे रेल्वेचे कर्मचारी आणि वारकरी मंडळी यांच्या सहयोगाने आषाढी एकादशीचा सोहळा उत्साहात पार पडला. टाळ मृदुंग आणि हरिनामाच्या गजरात पूर्ण सी एस एम टी स्थानक दुमदुमले. प्रवाशांनी या सोहळ्याचा मनमुराद आनंदही घेतला. यावेळी अफाट गर्दी झालेली पाहायला मिळत होती. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
विधान भवनात आज मराठी भाषा सन्मानाच्या मुद्द्यावर आमदार रोहित पवार यांनी ठाम भूमिका मांडली. आमचा कोणत्याही भाषेला विरोध नाही, मात्र मराठी ही राज्याची प्रमुख भाषा असून तिला सन्मान मिळालाच पाहिजे, हे त्यांनी अधोरेखित केलं. राज्य शासन आणि प्रशासकीय कामकाजात मराठीचा प्राधान्याने वापर व्हावा अशी मागणीही त्यांनी यावेळेस केली. तर मराठी भाषेचा सन्मान राखण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन आमदार रोहित पवार यांनी केलं आहे. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
बाबा, त्या निशिकांत दुबेंना एवढंच मला सांगायचं आहे की असं बोलून चालत नसतं. अशा पद्धतीने तुम्ही दिल्लीत बसून जर बोलत असाल आणि खरा तुमच्यात जर दम असेल तर एकदा महाराष्ट्रात येऊन तुम्ही त्या ठिकाणी दाखवा. आम्ही कुठल्याही भाषेच्या विरोधात नाही. आम्ही म्हणत आहोत जो महाराष्ट्रात जन्मला, जो महा मराठीचा मान सन्मान ठेवतो तो मराठी माणूस. आम्ही न गुजरातींच्या विरोधात आहे, न आम्ही मारवाड्यांच्या विरोधात आहे. आम्ही सर्वजण सगळ्यांबरोबर आहोत. फक्त महाराष्ट्रात जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही मराठीचा मान सन्मान ठेवला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे. पण या सरकारमध्ये चाललंय तरी काय मला कळत नाही. खरं तर काही दिवसांपूर्वी काल का परवाच एक राज्यमंत्री देशाचे जाधव जे बुलढाण्यातून शिंदे गटातून खासदार झालेले आहेत, काय बोलले ते की त्यांनी सांगितलं की कधी काळी गुजरात ही मुंबईची राजधानी होती. मग मला तर काय घोळ कळलाच नाही. मग तुम्ही कुठेतरी असं म्हणत आहात का की येत्या काळामध्ये आम्हाला मुंबईला हे गुजरातला द्यायचंय, जे अनेक भाजपच्या गुजरातच्या भाजपच्या नेत्यांचं स्वप्न आहे की मुंबई वेगळी झाली पाहिजे, नाही तर गुजरातला जुडली गेली पाहिजे. गुजरातला जुडली जात नसेल तर तिला वेगळं करून टाका आणि महाराष्ट्राचं आणि मुंबईचं जे काही संबंध आहेत ते मिटून टाका. हे कुठंतरी ते खासदार जाधव जे शिंदे गटाचे आहेत आणि रा-, देशाचे राज्यमंत्री आहेत असं त्यांनी वक्तव्य केलं. मला त्यांना एवढंच सांगायचं, एकशे सात हुतात्म्याला तुम्ही विसरलात का? त्यांनी त्या ठिकाणी स्वतःच्या परिवाराची जीवाची पर्वा न करता मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी त्यांनी त्यांचे तिथं प्राण दिले आणि अनेक मराठी माणसांनी यासाठी लढा लढला. पण झालंय असं की गेल्या काही दिवसात आपण बघितलं तर मुंबईच्या इलेक्शनसाठी, बिहारच्या इलेक्शनसाठी, वेस्ट बेंगॉलच्या इलेक्शनसाठी कुठेतरी मराठी वर्सेस अमराठी आणि त्याच्यातच अप्रत्यक्ष कुठेतरी हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न हा मुद्दामून काही सत्तेत असणाऱ्या लोकांनी केला जातोय. आता आम्ही म्हणत होतो पहिलीपासून चौथीपर्यंत हिंदी सक्ती करू नका. ही हिंदी सक्ती यांना का करायची होती तर परप्रांतीय वीस हजार शिक्षकांची भरती यांना प्रशासनामध्ये करून घ्यायची होती. ते हे वीस हजार परप्रांतीय जे शिक्षक आपल्या सिस्टममध्ये आले असते तर जसं बीजेपीचा एक स्लीपर सेल असतो तसा एक परप्रांतीयाचा स्लीपर सेल हा अख्ख्या महाराष्ट्रात काम करत राहिला असता आणि कुठंतरी वेगळा अजेंडा हा पुढे घेऊन गेला असता, असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्याच्याचबरोबर कालच हे जे गायकवाड आमदार आहेत, चांगल्या कामासाठी कधीच चर्चेत नसतात, पण नेहमी नेहमी चुकीच्या कामासाठी, वक्तव्यासाठी चर्चेत असतात. म्हणजे फक्त तुमच्या सरकारची बाजू घेण्यासाठी तुम्ही काय छत्रपती शिवाजी महाराजांपासून सर्व महान व्यक्तींवर, महापुरुषांवर असं वक्तव्य तुम-, तुम्ही केलं तर महारा-, महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती ते खपवून घेणार नाही. म्हणजे कुठंतरी हे सर्व लोक भाजपचा अजेंडा पुढे घेऊन चाललेले आहेत. दुर्दैव असं एकनाथ शिंदे साहेब ज्या पक्षातून आहेत, म्हणजे बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जो पक्ष मराठी अस्मितेसाठी सुरू केला होता, जिथं कुठं घडलं असेल अशा गोष्टी या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी घडलेल्या आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा एक टेक्स्टाईल मिल होती कोऑपरेटिव्ह, त्या टेक्स्टाईल मिलला दोन हजार एकोणीसला मान्यता मिळाली, एकोणीसलाच नऊ कोटी रुपये देण्यात आले. आणि मग त्यानंतर फक्त लोकांना दाखवायचं होतं की इथं विकास कुठंतरी सुरू आहे, पण ज्या टेक्स्टाईल मिलसाठी नऊ कोटी रुपये दिले ते एका व्यक्तीला हडपले, असं आमचं त्या ठिकाणी मत आहे आणि तो सुद्धा मुद्दा आम्ही मांडत आहोत. त्यामुळे तुम्ही म्हणत आहात अहिल्यानगरमध्ये सात कोटीचा विषय आहे, हा फक्त सात कोटीपर्यंत थांबत नाही. हे जर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं ठिकठिकाणी, जर तुम्ही विमा योजना घ्या, नाही तर इतरही सर्व योजना घ्या, लाडकी योजना घ्या, तर सरकारचा म्हणजे सामान्य लोकांचा टॅक्सचा पैसा हा असा हजारो कोटी रुपये फक्त कार्यकर्त्यासाठी, जवळच्या एखाद्या व्यावसायिकासाठी, पदाधिकारीसाठी नुसतं वाटण्यात आलाय असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
आज विधानभवनात उर्दू भाषेच्या सन्मान संदर्भात आमदार रईस शेख यांनी आपली भूमिका मांडली. त्यांनी भाजपाचे नेते आशिष शेलार यांना उद्देशून आमच्या उर्दू भाषेसंदर्भात आपण ठोस आश्वासन द्यावे अशी मागणी केली. आमदारांच्या भावना आणि समुदायाचा सन्मान याबाबत सरकारने जागरूकता दाखवावी असंही ते यावेळेस म्हणाले. उर्दू ही भारतातील महत्त्वाची सांस्कृतिक व शैक्षणिक भाषा असून तिला न्याय मिळायलाच हवा असंही त्यांनी यावेळेला स्पष्ट केलं. या प्रकरणी सरकारने तात्काळ भूमिका स्पष्ट करावी अशी अपेक्षा रईस शेख यांनी व्यक्त केली. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
It is the responsibility of the government to give an academy, it's a it's a cultural academy, a proper place. Instead of that, the government's highest officers are taking a meeting and saying, you get out, look for a place on your own. So we condemn this. I don't know who's behind this, but all this language war happening just before the local body election makes me suspicious that there is politics behind this.
Uh, sir, additionally, uh, uh, people, uh, the leaders like Nitesh Rane and
Cultural Ministry ने मीटिंग ली, अब वहाँ पे आशीष शेलार जी थे नहीं तो मैं क्यों आरोप लगाऊं, लेकिन इतनी बड़ी बात हो रही है। आशीष जी खुद जो है कई उर्दू के प्रोग्राम में आते हैं, उर्दू को प्रोत्साहन देते हैं, तो मैं उनसे निवेदन करता हूं कि हमारी लक्ष्यवेदी एक हफ्ते से असेंबली में है, आप आके स्टेटमेंट कीजिए कि ऐसा कुछ नहीं होगा। उर्दू को जो चाहते हैं वो सिर्फ मुसलमान नहीं है, सागर त्रिपाठी जी को ले लीजिए या उर्दू के तमाम शायरों को ले लीजिए, उनको आश्वासित कीजिए. वो लोग आज परेशान हैं, उनको लगता है कि उनकी ज़बान को बेघर किया जा रहा है. महाराष्ट्र के दिल में सभी ज़बानें है, महाराष्ट्र ने हर किसी को जगह दी है. तो मैं चाहता हूँ सरकार इस पर खुलासा करे.
Uh, sir, Cultural Department has asked the uh, Urdu Academy to vacate.
Plead with Ashish Shelar Saab, please go and meet the people who were beaten up. Don't look at their religion or caste. You are a minister. Assure them that you are secure and safe in Mumbai. This is the question of our image, our city's image. Politicizing it, making it communal is further damaging the image of our city.
आज विधानभवनात आमदार अमोल मिटकरी यांनी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ठाम भूमिका मांडली. शक्तीपीठ महामार्गाच्या कामासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या जात आहेत त्यांना योग्य मोबदला मिळालाच पाहिजे असे त्यांनी यावेळेस सांगितले. या मुद्द्यासाठी आवाज उठवणाऱ्या काही आमदारांपैकी मीही एक आहे असे त्यांनी स्पष्ट केले. विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांचे शोषण होणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे अशी त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
आपल्या देशामध्ये जशी सामाजिक विषमता अलीकडं वाढायला लागली तशी आर्थिक विषमतेचं प्रमाण पण मोठ्या प्रमाणात वाढायला लागलं. इथं श्रीमंत अतिश्रीमंत होतोय आणि गरिबाचे मात्र दोन वेळेच्या रोजीरोटीचे प्रश्न तयार झालेले आहेत. आता ही घटना बघा की बारावीत प प्रवेश नाही मिळाला एका विद्यार्थिनीला पैशाच्या अभावी, तर तिला जीव द्यावा लागला, आत्महत्या करावी लागली. आता मुसळधार किंवा रेंज ऑरेंज अलर्ट वगैरे सांगितलेलं आहे, म्हणजे ज्या काही पेरण्या झाल्यात त्यावर सुद्धा शेतकऱ्याच्या आज पाणी फेरलं जाईल अशा प्रकारे वातावरण दिसतंय. त्याच्यामुळे गडकरी साहेबांनी जी खंत व्यक्त केलेली आहे ती रास्त आहे. जसा सिलिंगचा कायदा आला होता इंदिराजींच्या काळात, तसा संपत्तीचा पण कायदा आला पाहिजे की एखादी व्यक्ती तिच्याकडं गळगंज संपत्ती आहे आणि एखादी व्यक्ती जिचे दोन वेळची खाण्याची सोय नाही, ही आर्थिक विषमता दूर करण्याकरता केंद्र सरकारनेच एखादा कायदा पारित करावा. जसं जनसुरक्षा विधेयक आपण या आठवड्यात मांडतो आहोत सभागृहामध्ये, तसं संपत्तीची समानता, एका व्यक्तीकडे किती संपत्ती असावी आणि गरीब गरीब राहता कामा नये, हा जर उद्देश आपल्या सरकारचा असेल, हा जर केंद्र सरकारचा असेल, तर त्या अनुषंगानं आपण पावलं टाकली पाहिजे.
अमोलजी, त्रिभाषी सूत्रासंदर्भात जर आपण पाहिलं तर आज आझाद मैदानात मोठं आंदोलन केलं जातं.
संभाजीनगरमध्ये
नरेंद्र जाधव यांनी त्रिभाषी
कशा संदर्भात
त्रिभाषा
सूत्रासंदर्भात जी समिती गठीत केली त्याच्यावर.
आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण नेमकं कशाकरता आंदोलन आहे त्याबाबत मला अधिक माहिती नाही. अधिक माहिती घेऊनच त्यावर बोललेलं योग्य राहील.
सर, संभाजीनगरमध्ये बाल सुधारगृहातून काही मुली पळाल्या होत्या. ही घटना अ, काही आठवडे. काही इतर आजार असतात तर त्यांना एक विशिष्ट प्रकारची गोळी दिली जायची म्हणून या मुलींनी पळ काढला होता. ही माहिती आता अहवालातून समोर येते.
नाही नाही, खूप खूप भयानक गंभीर बाब आहे. ही बाब आपण लक्षात आणून दिली आहे, आपल्याकडे आल्या आहे. राज्य महिला आयोगाच्या रुपालीताई चाकणकर अध्यक्ष आहेत. ही काही बातमी तुमच्याकडे असेल तर माझी विनंती आहे ती पाठवा आणि सरकार म्हणून याबाबत सखोल चौकशी करण्याची जबाबदारी सरकारची असते. त्या मुलींना न्याय भेटला पाहिजे. त्यांच्यावर जर अन्याय झाला असेल तर ज्यांनी अन्याय केला ते खरे चेहरेसुद्धा समोर आले पाहिजे.
शक्तीपीठ
त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आंदोलन सुरू केलं. त्या आंदोलनाच्या समारोपाच्या दिवशी मी सुद्धा मोजरीला गेलो होतो आणि त्यांची जी काही भूमिका आहे ते मा ऐकण्याकरता आज स्वतः पणन मंत्री जयकुमार रावल हे सुद्धा दिल्लीमध्ये आज बैठक घेत घेत आहेत आणि जर त्यांचं समाधान झालं नसेल तर ते संविधानिकरित्या जर तो मोर्चा काढत असतील तर त्यावर सरकार म्हणून शेतकऱ्याला काय दिलासा देता येईल सरकार प्रयत्न करेल. शेवटी त्यांना सरकारने सरकारच्या वतीनं स्वतः उदय सामंत साहेब आले होते, जो ड्राफ्ट त्यांना दिला होता त्या ड्राफ्टची आम्ही अंमलबजावणी नक्कीच करू.
शक शक्तीपीठ महामार्गावरनं कुठंतरी महायुतीमध्ये एकमत नाही आहे का असा प्रश्न निर्माण होत आहे. आपल्याच पक्षाचे काही आमदार म्हणता आहेत की एकूणच शेतकऱ्यांची बाजू घेतल्या जाणून घेतल्याशिवाय,
मीच म्हणतोय मीच म्हणतोय काही आमदारांमध्ये मी पण आहे की शेतकऱ्यांची बाजू लक्षात घ्या, शेतकऱ्यांच्या मनाचं समाधान झालं पाहिजे. काय होतं की गव्हर्मेंट मूल्य जे असतं शेतीचं त्या मूल्यानुसार त्याच्या तिप्पट मूल्य देणं हे सरकारचं कर्तव्य असतं. म्हणजे समृद्धी महामार्गामध्ये एखाद्या शेतकऱ्याची जमीन समजा गेली पाच लाख रुपये एकर त्याचा सरकारी मूल्य असेल तर त्याच्या तिप्पट तो मोबदला भेटला पाहिजे. आता नेमकं कोल्हापूरच्या शक्तिपीठावर ज्या ज्या शेतकऱ्याच्या जमिनी आहेत त्या जुन्या काळात अशाही जमिनी असतील की ज्याचं सरकारी मूल्य दहा हजार रुपये असेल एकराप्रमाणे आणि त्याला आता तिप्पट द्यायचं म्हणजे तीस हजार रुपये पदरी पडून राहिले. म्हणजे जे गडकरी साहेब म्हणतात ना गरीब गरीब होतोय, श्रीमंत श्रीमंत होतोय, हे आर्थिक विषमता दूर करण्याकरता शक्तिपीठ महामार्गांना महामार्ग करण्यापूर्वी शेतकऱ्यांचं समाधान झाल्याशिवाय तर करू नये या म्हणणाऱ्या आमदारांपैकी मी सुद्धा एक आमदार आहे.
पण प्रश्न असा येतो त्याच्यामध्ये की एकू एकीकडे एकनाथ शिंदे यांचे जे आमदार आहेत ते कुठेतरी आग्रह धरतायत भाजपचे.
काय म्हणणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी, ते शेवटी उपमुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, विधिमंडळाचं कामकाज असतं, व्याप असतो, त्याच्यामुळे वेळेची बचत झाली पाहिजे हा प्रयत्न साधारणपणे जे सरकार चालवतात त्यांचा असतो. आता ते हेलिकॉप्टरने गेले याचा अर्थ खड्डे आहेत आणि म्हणून त्यांनी हेलिकॉप्टरचा प्रवास केला आहे हे म्हणणं साफ चुकीचं आहे. शेवटी ते सुद्धा एक संवेदनशील नेते आहेत महाराष्ट्रामधले. खड्डेमुक्त महाराष्ट्र करण्याचा जो महायुतीचा संकल्प आहे त्यामध्ये त्यांचासुद्धा सहभाग आहे. वेळेच्या अभावी किंवा कामाचा व्याप बघता त्यांनी तो निर्णय घेतला असेल तर चूक काय? तर विरोधकांनी काहीतरी विरोध करून क करू नये, त्यातली वस्तुस्थिती काय ती सुद्धा लक्षात घ्यावी.
शक्तीपीठ महामार्गावरनं कुठंतरी.
सर, बच्चू कडू आजपासून अडतीस किलोमीटर.
आपल्या महाराजांबद्दल कसा बोलेल? शेवटी ते स्वतः संजय गायकवाड हे कडवे शिवसैनिक आहेत आणि अशा प्रकारे ते वक्तव्य करण्याचा त्यांचा उद्देश नसावा. आता आमच्या विदर्भामध्ये साधारण अशी बोलण्याचं ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस ही सहज बोलल्या जाणारी भाषा आहे, पण त्यांनी महाराजांना स्पेसिफिक म्हटलं आहे का, संभाजी महाराजांना स्पेसिफिक म्हटलं आहे का? त्याच्यामुळे जे विरोधक आज गदारोळ करतायत त्यांनी त्यांचं एक कौतुक पण केलं पाहिजे की परवाला एक बातमी पत्रकारांनी लातूरमध्ये जे शेतकरी स्वतः शेती वाहत होते, म्हातारे आजी आजोबा, त्या माणसांनी धाडस करून त्यांना बैलजोडी दिली ना, तिथे सन्मान पण केला, त्याचं कौतुक करत नाही तुम्ही. आणि आता हा जो काही प्रश्न विचारला पत्रकारांनी तो विचारला भाषेच्या संदर्भात, तर त्यांनी सांगताना सांगितलं ते खरंही आहे. संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज हे बहुभाषिक होते का? तर शंभर टक्के होते, बहुभाषिक होते. शिवाजी महाराजांचे वडील छत्रपती शहाजी महाराज हे तर त्यांनी कर्नाटकला स्वतंत्र राज्यकारभार सुरू केला. कन्नड भाषेचे सर्वोत्तम जाणकार हे छत्रपती शहाजी महाराज होते. तोच वारसा शिवरायांकडे आला आणि शिवाजी महाराजांचा गौरवशाली वारसा हा संभाजी महाराजांकडं, पुढं राजाराम महाराजांकडं, एकोजी राजेकडं, ताराराणीकडं, राजर्षी शाहू महाराजांकडं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुभाषिक नव्हते का? त्यांचे किती डिबेट हिंदीमध्ये दाखवू तुम्हाला. हिंदी, मराठी, हिब्रू, पाली, कन्नड, पारसी, शिवरायांचा अनेक पत्रव्यवहार पारसी भाषेमध्ये आहे. म्हणून त्यांचा उद्देश असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज जे महाराष्ट्राचं दैवत आहे, ते जर बहुभाषा शिकले असतील तर सामान्यांच्या मुलांनीसुद्धा मराठी, हिंदी, इंग्रजी या तीन भाषा तर त्याला आल्या पाहिजे. त्याच्यामुळं त्यांच्या भाषेचा विरोधकांनी वेगळा अन्वयार्थ काढला असेल, पण मला वाटत नाही की तसा त्यांचा उद्देश असावा. सरकारवर विश्वास आहे म्हणूनच त्यांनी उपोषण मागं घेतलं ना. बावनकुळे साहेब गेले, नंतर उदय सामंत स्वतः आले, उदय सामंतांनी ड्राफ्ट दिला, त्यांनी उपोषण मागं घेतलं. दोन ऑक्टोबरची त्यांना सरकारला एक डेडलाईन दिली, कारण खरीपाचा हंगाम सुरू आहे. त्यांचं जे भाषण होतं त्यावेळेस मी स्वतः त्याचा साक्षीदार, आम्ही उपस्थित होतो स्टेजवर. आज लक्षवेधी आहे माझी पाच नंबरला, पण पणन मंत्री अनुपस्थित आहेत. तर मी पणन मंत्र्यांशी काल बोललो, ते म्हणाले बच्चू भाऊंच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात आम्ही दिल्लीत बैठक घेतली. म्हणजे पणनचे केंद्रीय मंत्री असतील किंवा सहकारचे केंद्रीय मंत्री असतील, त्यामुळे आमच्या मंत्रिमंडळातले मंत्रीसुद्धा आज अबसेंट आहेत. त्याचं कारण हे आहे की बा बच्चू भाऊंचं काय म्हणणं आहे एकंदरीत ऐकून घ्यावं. आता त्यांचं समाधान जर झालं नसेल तर मग आता त्या यात्रा काढतायत, पण सरकारचा प्रयत्न आहे की समाधान त्यांचं व्हावं, कारण ड्राफ्टमध्ये ज्या पद्धतीनं सरकारने लिहून दिलं आहे त्याची अंमलबजावणी करण्याचा सरकारचा प्रामाणिक प्रयत्न राहील. सरकार म्हणून बच्चू भाऊंनी सरकारवर विश्वास ठेवावा, कारण ते सुद्धा या सरकारमधले एक महत्त्वाचे घटक होते. आता हे आहेत.
शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायचं आहे. समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात दळणवळणाचं साधन परिपूर्ण झालं, पण शक्तिपीठ महामार्गाची थोडी वस्तुस्थिती वेगळी दिसते. माझं म्हणणं तेच आहे, सरकार म्हणून शक्तिपीठ महामार्ग करण्याचा उद्देश असेल तर तो झाला पाहिजे, पण शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत त्या एकदा समजून घ्यायला हरकत नाही ना. समजून घ्या. त्यांना जर वाटत असेल की याचा मोबदला आम्हाला अधिक हवा, त्यात काय तरतूद करता येते, ते झाल्याशिवाय ते होऊ नये असं मला वाटतं.
Sir, Hindi sir sir विधायक बुलढाणा के विधायक.
नवी मुंबईतील महत्त्वाच्या नयना प्रकल्पात तब्बल पंधरा वर्षापासून प्रलंबित असून याला कारणीभूत असलेल्या अधिकाऱ्यांवर भारतीय जनता पार्टीचे नेते विक्रांत पाटील यांनी आज विधान भवनात सडकून टीका केली. हा प्रकल्प पूर्ण न होण्यामागे सिडकोचे संबंधित अधिकारी जबाबदार आहेत असं पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं. नागरिकांचे स्वप्न असलेला हे प्रकल्प प्रशासनाच्या उदासीनतेमुळे रखडला आहे. यासाठी कोणत्याही राजकीय हस्तक्षेपाची गरज नसून फक्त अधिकाऱ्यांनी आपले कर्तव्य व्यवस्थित पार पाडावे तर प्रकल्प पूर्ण होऊ शकतो असंही त्यांनी म्हटलं आहे. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
काय नेमके प्रश्न त्या नागरिकांचे सुटले नव्हते, काय एकंदरीत?
सिडकोची भूमिका नेहमीच जनविरोधी असल्याचं आम्हाला नेहमी जाणवतं. म्हणजे एकीकडे सरकार म्हणून चांगले निर्णय होत असताना त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय चांगले चांगले निर्णय जनहिताचे करत असताना सिडको अधिकारी मात्र त्यामध्ये थोडीशी निगेटिव्ह भूमिका दरवेळेला घेतात हे जाणवलं होतं. आमच्या पनवेल आणि सिडको भागातला एक महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न होता की ज्या ठिकाणी सिडकोनी एकोणीसशे नव्वद आणि दोन हजारच्या दशकामध्ये बंगलो प्लॉटसाठीचं नियोजन सेक्टर एक ते अकरा इतक्या मोठ्या भागात केलं होतं आणि त्यानंतर त्याच ठिकाणी त्यांनी सिडकोनीच त्यांच्या भूमिकेत बदल करून त्या ठिकाणी बहुमजली इमारतींना परवानग्या दिल्या होत्या. आज त्या सगळ्या इमारतींना वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष झाली आहेत, रिडेव्हलपमेंटची वेळ आली आहे. एकीकडे पनवेल महापालिका त्यांना धोकादायक बिल्डिंग म्हणून नोटीस पाठवते, बिल्डिंग खाली करा, इमारती खाली करा म्हणून सांगते आणि अशा वेळेला जेव्हा सिडकोकडे रिडेव्हलपमेंटची परवानगी ना हरकत प्रमाणपत्र मागायला गेल्यानंतर सिडको सांगते की आमचं नियोजन बंगलो प्लॉटचं होतं, तुम्ही आता नव्याने तिथे बंगलोज बांधा. हे कसं काय शक्य आहे? इतक्या सगळ्या रहिवाशांनी, लाखभर रहिवाशांनी जायचं कुठे हा प्रश्न तयार झाला होता. या विषयाची लक्षवेधी मी सभागृहामध्ये उपस्थित केली आणि या विषयामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांनी त्यात सकारात्मक उत्तर दिलं आणि त्या ठिकाणी या विषयात आता मार्ग मोकळा झालेला आहे. प्रश्न काय होते तर त्या ठिकाणी आज कन्व्हिन्स डीड झाल्यानंतर ते जे काही प्लॉट रहिवाशांचे आहेत त्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे आहेत, सिडकोनी त्यांच्याबरोबर लीज ॲग्रीमेंट करावं, तो प्लॉट त्यांच्या नावावर ट्रान्सफर करावा आणि त्यांना ना हरकत प्रमाणपत्र द्यावं जेणेकरून रिडेव्हलपमेंटचा मार्ग मोकळा होईल. एवढेच प्रश्न असताना ॲम्नेस्टी स्कीम काढलेली असताना सगळे अर्ज प्रलंबित ठेवण्याचं काम त्यांनी केलं होतं. आम्ही जाब विचारला, आक्रमकपणे या विषयावर बोलावं लागलं, पण आता मला वाटतं या विषयाचा मार्ग मोकळा झाला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये ह्याच्यामध्ये नागरिकांना दिलासा मिळेल. तर नैना प्रकल्प हा एक खूप महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊंचा हा एक खरं तर ड्रीम प्रोजेक्ट आहे. नव्याने होणारा आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अनुषंगाने वीस किलोमीटर रेडियसमध्ये एक सुसज्ज शहर असलं पाहिजे, जेणेकरून या संपूर्ण भागाचा एक चांगला विकास होऊ शकेल, ही भूमिका आहे. पण या सगळ्या विषयामध्ये तेरा तेरा चौदा चौदा वर्ष हा प्रकल्प रखडवण्याचं काम सिडकोच्या नकारात्मक मानसिकतेमुळे झालं. आम्ही अधिवेशनात विषय मांडला, मागच्या अधिवेशनात सुद्धा आम्ही या विषयाचा फॉलोअप घेतला आणि त्यानंतर झोपेचं सोंग घेतलेली सिडकोचे अधिकारी जागे झाले आणि त्या ठिकाणी कामाला कुठंतरी आता गती आली. म्हणजे यामध्ये अडचणी काय होत्या, तर हे सगळे सर्वे इतक्या मोठ्या क्षेत्राचे जवळजवळ साडेतीन हजार हेक्टर जागेवर हा प्रोजेक्ट आहे, तिथले सगळे सर्वे ड्रोननी केलेत, फिजिकल सर्वे नाही. मग एका शेतकऱ्याच्या हद्दीत दुसऱ्या शेतकऱ्याच्या हद्दीत सरकले आहेत. त्या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या मूळ बांधकामावरती त्या ठिकाणी ई डब्ल्यू एस, त्या ठिकाणी ॲम्युनिटी स्पेसेसचे आरक्षण टाकले आहेत. एका शेतकऱ्याच्या बांधकामावरती दुसऱ्या शेतकऱ्याचा फायनल प्लॉट अलॉट करण्याचं काम केलं आहे. इतक्या अडचणी करून ठेवल्या आहेत की हा प्रकल्प सुटण्याच्या मध्ये अनेक त्रुटी तयार झाल्या. मग आम्ही हे विषय समजावून सांगितले आणि त्यातून त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पटलं की ह्या त्रुटी दूर कराव्या लागतील आणि मग या विषयामध्ये थोडीशी गती सिडकोनी घेतली आणि आता नांदगाव आणि देवतगावामध्ये फिजिकल सर्वेला सुरुवात झाली. आमच्यासाठी आशेचा किरण हा आहे की नांदगावमध्ये जेव्हा सर्वे झाला, फिजिकल सर्वे, त्यात शंभरपैकी नव्वदपेक्षा जास्त बांधकामं आता संरक्षित होण्याच्या मार्गावर आली. आमचं म्हणणं आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं पॉझिटिव्ह अप्रोच हात दाखवला, सेहेचाळीस गावांमध्ये ह्या टी पी एस स्कीम आहेत, या सगळ्या विषयामध्ये जर का आपण फिजिकल सर्वेसाठी गेलात, शेतकऱ्यांचा विश्वास जिंकलात तर शेतकरी तुम्हाला मदत करतील. आणि साडेतीन हे हजार हेक्टरचा प्रोजेक्ट तीस तीस हेक्टरवरती फक्त शेतकऱ्यांची काही बांधकामं आहेत जी सिडकोच्या नयनाच्या जटिल प्रक्रियेमुळे त्या ठिकाणी ती बांधकामं होऊन गेली मागच्या बारा वर्षात. आता त्यांना जर आपण संरक्षित केलं तर हेच शेतकरी मंडळी पुढच्या सगळ्या प्रकल्पासाठी मदत करतील आणि हा महत्त्वाचा प्रोजेक्ट पूर्ण होऊ शकेल. मग यासाठीचा विषय आम्ही मागणी केली आणि त्याला कुठेतरी सकारात्मक प्रतिसाद आता येताना दिसतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात नयनाचाही प्रकल्प आणि त्याची गती वाढताना दिसेल. Thank you. कोणाची? प्रशांत नाही, अधिकारी हे खूप मुजोरी भूमिकेत वागतात. अनेक विषय सिडकोच्या संदर्भात आहेत, म्हणजे गेल्या अधिवेशनात या अधिवेशनात आम्हाला ते मांडावे लागले आणि त्याच्यामुळे चांगल्या पॉलिसीज असताना सिडकोच्या अधिकाऱ्यांच्या या गैरवर्तणुकीमुळे आणि या निगेटिव्ह मानसिकतेमुळे नागरिकांना ह्याचा त्रास होतोय.
संबंधितांवर काही कारवाईची मागणी आहे ज्यांच्यामुळे हे सगळं?
यामध्ये आम्ही आता मागणी केल्या त्याला सकारात्मक प्रतिसाद मंत्री महोदयांनी दिला आहे. जर का त्याच्यामध्ये कार्यवाही झाली नाही आणि त्यात जर का कुठे खोडा घालण्याचा प्रयत्न अधिकाऱ्यांनी केला तर अधिकाऱ्यांच्या निलंबनाची मागणीसुद्धा आम्हाला करावी लागेल.
विक्रांतजी, दुसरा एक प्रश्न असा आहे की
सरकार म्हणून जेव्हा मुख्यमंत्री महोदय या विषयात सकारात्मक आहेत, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेजी या विषयात सकारात्मक आहेत, पण असं असूनही फक्त अधिकाऱ्यांची मानसिकता, शेवटी एक्झिक्युशन करणारी जी काही टीम आहे ते जर का या विषयात पॉझिटिव्ह नसतील आणि त्यांचं जर का विजन हे मुख्यमंत्र्याच्या विजनला मॅच होत नसेल तर अडचणी येतात आणि त्यामुळे त्यांची मानसिकता सुधारण्याची गरज आहे. त्यामुळे त्या ठिकाणी या अधिकाऱ्यांकडनं काम कसं करून घ्यायचं ही आमची प्राथमिकता राहील.
ठीक, thank you. Thank you.
राज्यातील वीज समस्येबद्दल विरोधकांनी आज विधानभवनाच्या पायऱ्यांवर जोरदार आंदोलन केले. शेतकऱ्यांना सौर पंप बसवण्याची सक्ती केली जाते, पण नियमित वीज पुरवठा दिला जात नाही, अशी टीका यावेळी करण्यात आली. जिथे वीजच मिळत नाही तिथे नागरिकांना मोठ्या रकमेची बिलं दिली जातात, असाही आरोप विरोधकांनी केला. राज्य सरकारने स्वस्त वीज देण्याचे आश्वासन दिलं होतं, पण ते अद्यापही पूर्ण झालेलं नाही, असंही विरोधक म्हणाले. या आंदोलनात विरोधी पक्षाचे आमदार सहभागी झाले होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.